आदेश येऊन जवळपास 15 ते 16 महिन्याचा कालावधी निघून गेला आणि त्यानंतर देखील अहमदपूर शहरातील नगरपालिका प्रशासनाला मात्र त्या न्यायालयीन आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस बंदोबस्त मिळत नाही हे कारण समोर ठेवून जो आदेश आहे त्याचा कुठेतरी अवमान करण्याचा प्रयत्न हे नगरपालिका प्रशासन आणि प्रशासक करत असल्याचे सध्या अहमदपूर तालुक्यामध्ये जनमानसामध्ये चर्चा रंगलेली आहे. याच मुद्द्याला धरून अहमदपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते दयानंद वाघमारे आणि भगवान ससाने हे गेल्या 15 दिवसापासून लढा देत आहेत आणि त्यांनी आज नगरपालिकेच्या प्रशासनाला जागं करण्यासाठी हलके आंदोलन देखील करून नगरपालिकेचे सीओ यांच्या खुर्चीला हार घातलेला आहे. एकंदरीत हा प्रकार काय आहे हा आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आपलं स्वागत आहे News Lokshahi Bharat.
धन्यवाद.
15 दिवसापूर्वी आपण नगरपालिका प्रशासनाशी पत्रव्यवहार केला होता आणि जे न्यायालयाचा आदेश आहे की नगरपालिका प्रशासनाला जो आदेश दिलेला आहे अतिक्रमण हटवण्यासंदर्भातला, ते अतिक्रमण हटत नाही. मग आता सध्या तुम्हाला नगरपालिकेच्या सीओला जागा करण्यासाठी हलगी आंदोलन करावं लागेल.
हो.
काय म्हणायचे याबाबत?
नाही, नगरपालिकेचे मुख्याधिकारी त्यांना शहरातल्या विकासाचे काही देणे घेणं नाही. त्यांना फक्त स्वतःचा फायदा कशात होतो एवढ्यातच त्यांचं लक्ष आहे. अहमदपूर शहरातली स्वच्छता असेल, इथला पाणी प्रश्न असेल, इथली लाईट असेल, इथल्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीतचं जे नियमावली आहे की कर्मचारी किती वाजता कोण किती असा उपस्थित राहतो याचं काही देणं घेणं नाही. सगळा ढिसाळ कारभार नगरपालिकेत चालू आहे आणि या ढिसाळ कारभारामध्ये हे अतिक्रमण काढा म्हणून आम्ही गेले 2 महिने झालं प्रयत्न करत आहोत की सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असताना सुद्धा हे अतिक्रमण न काढणं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा हा अपमान आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालय सुद्धा यांना काहीच वाटत नाही. सर्वोच्च न्यायालयाचा अपमान झाला काय किंवा काय झालं काय यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही. यांना फक्त स्वतःची खळगी कशी गटोडे कसे बांधता येतील एवढंच यांना लक्षात आहे. त्याच्यामुळं हे याच्यावर आपलं दुर्लक्ष करत आहेत.
आता या हलगी आंदोलनामधून नगरपालिकेच्या सीओला जाग येईल का?
कार्यकर्त्याचं काम असतं आंदोलन करून काय त्या अधिकाऱ्यांना दबावात घेणं, परंतु हा अधिकारी दबावात येईल असं दिसत नाही आहे. कारण आम्ही हे हलगी आंदोलन, घंटानाद आंदोलन आणि त्यांना गांधीगिरीनं त्यांना आम्ही या कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी त्यांचा सत्कार करणार आहोत असं त्यांना निवेदन आम्ही परवा दिलं होतं. परंतु त्यांनी आज जाणीवपूर्वक कार्यालयामध्ये अनुपस्थित राहिलेत. म्हणजे याला उत्तर द्यायची गरज नाही आणि त्यांना ते आंदोलनही मान्य नव्हतं, म्हणून आम्ही त्यांच्या गांधीगिरी पद्धतीने त्यांच्या खुर्चीला आम्ही हार घातलाय. आता बघूया आल्यानंतर ते काय म्हणतात.
नगरपालिका जी संस्था आहे, आता हे स्थानिक स्वराज्य संस्था, सध्या या संस्थेच्या बाबतीत जनमानसामध्ये अशी चर्चा आहे की या नगरपालिकेला स्वतःचं लाईट बिल भरण्या इतपत देखील पैसा या नगरपालिकेकडे नाही आहे. मग हे नगरपालिका अतिक्रमण हटवून इथे एक व्यवसाय गाळे उभा करून नगरपालिकेचे तिजोरी भरू शकते, पण ते भरण्यात येत नाही. बरं, त्या आता जनतेतून हे अतिक्रमण काढण्यासंदर्भात आंदोलन होत आहेत, निवेदन दिले जात आहेत, त्या तरी देखील इथले सीओ त्यावर कारवाई करण्यासाठी चालढकल करत आहेत. यामध्ये काय त्यांचा काय स्वार्थ दडलेला आहे?
या अतिक्रमण जर नाही काढलं तर इथं जी काही एक 5-25 दुकानदार आहेत, ज्या दुकानदारांचे 4-4 5-5 गाळे आहेत आणि त्यांच्याकडे 4-4 5-5 पोट भाडेकरू आहेत त्यांच्याकडे, मग त्या एका पोट भाडेकरूला 1.25 लाख रुपये वर्षाला दुकानाची ते भाडं घेतात. म्हणजे 5 दुकानाचं भाडं किती झालं? 5 लाख 6 लाख रुपये भाडं होते. त्यातलं काही यांच्याकडे येत आहे. मग नगरपालिकेची जर समजा तिथं गाळे निर्माण केले आणि गाळे निर्माण करून जर समजा ते भाडं लिगली नगर परिषदला जाणार आहे, शिवच्या खिशात जाणार आहे का? नाही. मग त्याच्यामुळं हा कार्यक्रम चालू आहे, असंच राहिलं पाहिजे आणि आपला खिसा भरला पाहिजे. शहर गेलं खड्ड्यात, शहराचा विकास गेला खड्ड्यात. आणि अशा प्रकारचे अधिकारी जेव्हा जेव्हा शहरामध्ये येतात तेव्हा शहराचं आणि शहरातल्या नागरिकांचं फार नुकसान होतं. हे असले अधिकारी नको असंच भूमिका नागरिकातून आहे, फक्त ते आमच्या समोर आमच्या येत नाही आहेत.
त्या व्यतिरिक्त आणखी एक प्रश्न आहे. वारंवार प्रसार माध्यमामध्ये बातम्या प्रसिद्ध होऊन देखील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरील अतिक्रमण हे काही केल्या हटत नाही किंवा तिथल्या अतिक्रमणधारकामध्ये शिस्त येत नाही. याचं कारण नगरपालिकेचे जे सीओ आहेत यांचा अकार्यक्षमता आहे का?
येस, अकार्यक्षम शिव आहेत हे. यांना नगरपालिकेच्या कुठल्याही विकासाचं आणि शहराच्या विकासाचं देणं घेणं नाही. आणि हे पालममधून काही दिवस ड्युटी करून आलेले आहेत, हे नोकरी करून आलेत. पालमचाही यांनी असाच 3-13 वाजवलेला आहे, तसाच अहमदपूर शहराचा वाजतोय. हे विकास विकास करत नाहीत. अहमदपूर शहर हे अजून जर 1-2 वर्ष राहिले तर नगरपालिकेमध्ये आता तुम्ही जर गेलात तर कुठला कर्मचारी कोणालाच वेळच सापडत नाही. त्याचं कारण आहे, जर समजा सीओ जर अकार्यक्षम असेल तर त्याच्या खालचे कर्मचारी कसे कार्यक्षम राहतील?
तर माझ्यासोबत दुसरे एक आंदोलनकारी आहेत भगवान ससाने सर, त्यांच्या देखील प्रतिक्रिया या आंदोलनाच्या दरम्यान आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्याला प्रश्न असा आहे सर की जसा तुम्ही गेल्या 15 दिवसापासून हा मुद्दा लावून धरलेला आहे, यावर आतापर्यंत एक नगरपालिकेचा सीओ आणि प्रशासनाकडून आपल्याला काय अशा प्रतिक्रिया भेटलेल्या आहेत, म्हणजे काय त्यावर त्यांनी आतापर्यंत काय काम केलेलं आहे?
ज्या ज्या वेळेस मी आणि दयानंदराव शिवला भेटण्यासाठी आलो, शिव आम्हाला भेटायला तयार नाहीत. कारण आम्ही अर्ज गेल्या एक महिन्यापासून आम्ही एक दीड महिन्यापासून आम्ही अतिक्रमणाच्या बाबतीत अर्जाच्या माध्यमातून असेल, तोंडी माध्यमातून असेल, एक बार तर आम्हाला शिवनं सांगितले की 12 तारखेला, येणाऱ्या 12 तारखेला आम्ही आमचं प्रशासन अतिक्रमण काढण्यासाठी सज्ज आहे आणि आम्ही अतिक्रमण 12 तारखेला काढू. दयानंदरावने असा प्रश्न केला की आम्हाला लेखी द्या. नाही नाही, लेखी द्यायची गरज नाही, आमचं प्रशासन तयार आहे. पोलीस स्टेशनला देखील आम्ही तसं कळवलेलं आहे आणि येणाऱ्या उद्याच्या 12 तारखेला आम्ही अतिक्रमण काढू असं उत्तर भेटलं. परंतु आम्ही 12 तारखेलाही जाऊन भेटलो आम्ही त्यांना की का काढलं नाही साहेब. त्यांनी उत्तर दिले की आम्हाला पोलीस प्रोटेक्शन मिळालं नाही. आता मला सांगा, शिवला एवढे
आता मला काय म्हणायचं आहे, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी लातूर जिल्ह्याचे SP हे पोलीस प्रोटेक्शन देऊ शकत नाहीत का?
देऊ शकतात ना. ह्याचं जे काम करण्याची पद्धत आहे एकदम ढिसाळ आहे. त्यांना काम मुळात करायचंच नाही आणि त्यांना कुठला विकास करायचा नाही. अनेक शहरामध्ये तसेच प्रश्न पडून आहेत. घाणीचं साम्राज्य आहे, पाण्याचा प्रश्न आहे. जवळजवळ दयानंदराव म्हणले की 15-15 दिवस पाणी शहरामध्ये सुटत नाही. मला सांगा, या ठिकाणी पाण्याची एवढी उपलब्ध असताना देखील पाणी मिळत नाही म्हणजे काम करण्याची क्षमताच नाही शिवसाहेबाची.
तर पोलीस प्रशासन पोलीस संरक्षण मिळालं नसल्या कारणाने सदर अतिक्रमण काढण्यात विलंब होतोय, हे जे नगरपालिकेचे CEO कारण देत आहेत, यामागील सत्यता काय आहे?
आम्ही त्यांना, मला तर वाटतं की त्यांनी आम्हाला लेखीच दिलं नाही. त्यांनी पोलीस स्टेशनला कळवलं का नाही की असं आमचा शंका आहे, कारण त्यांनी आम्हाला दाखवलंच नाही. आम्ही पोलीस स्टेशनला त्याच्या उत्तर आम्ही तुम्ही
नाही नाही, मला काय म्हणायचं, पोलीस संरक्षण न मिळाल्यामुळे अतिक्रमण काढण्यात येत नाही किंवा काय वेगळी कारण आहेत न काढण्याचे, आपल्याला काय वाटते?
नाही, वेगळी कारण काय, ह्यांना जे भाडे घेतात ह्याच्याकडून, आपलं ते दुकान मालकाकडून, यांना थोडाफार मलिदा भेटत असेल, हे चाल ढकल करत आहेत, ते कारण आहे. ते त्याच्यामध्ये हे मिलीभगत आहे. शिव आणि दुकानदार आहेत, या दोघांची मिलीभगत आहेत. हे मस्तपैकी ते लाटत आहेत त्याच्या पद्धतीने.
तर दुसरा एक विषय असा समजला मला की जे भाडेकरू आहेत ते पोट भाडेकरू ठेवू शकत नाही असा एक नियम आहे. परंतु आपल्या अहमदपूर ज्यावेळेस मी बातमी कव्हर केली होती त्यावेळेस तिथल्या पोट भाडेकरूंनी भाडेकरूंकडून दुकान भाड्याने घेतल्याचं सांगितलेलं आहे. कुठेतरी इथं नियमांचा भंग देखील होते असं वाटतंय का आपल्याला?
नाही नाही, नियमांचा तर भंग झालाय. आम्ही प्रत्येकाला आपण विचारलं, मागे गेलेले आंदोलन ह्याच्यामध्ये आपण विचारलं त्यांना की बा तुमचं आहे का दुकान, तर ते दुकान आमचं नाही, आम्ही त्यांना भाडे देतो, अशा पद्धतीने त्यांच्याकडून उत्तर भेटले. जे व्यवसाय करतात त्यांनी सरळ सांगितलं की माझं दुकान नाही.
म्हणजे एकंदरीत जे आपल्या कायद्याचे नियम आहेत ते धाब्यावर बसवले.
ते धाब्यावर बसवले जातात. शिव हा अकार्यक्षमता आहे, शिवमध्ये काम करण्याची त्यांना सवय नाही.
तर एकंदरीत यांच्या बोलण्यातून अनेक सर्व बाबीतून एक लक्षात येतं की नगरपालिकेचे CEO जे आहेत ते स्वतःच्या जे खुर्चीचे पावर आहेत ते या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या भल्यासाठी न वापरता ते कुठेतरी या स्थानिक स्वराज्य संस्थेचे अहित करत आहेत.
पाहत राहा News Lokshahi Bharat. मी संतोष रेड्डी, अहमदपूर, लातूर.